नमस्कार, मी राहुल आपल्या सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी आज आलो आहे आद्य क्रांतिवीर वासुदेव बळवंत फडके पुण्यातील ज्या वाड्यात राहत होते तो वाडा पाहण्यासाठी. पुणे सदाशिव पेठेतील खजिना विहीर चौक श्री लक्ष्मी नरसिंह मंदिर येथे हा वाडा आहे. हे आहे श्री लक्ष्मी नरसिंह मंदिर. दोनशे पन्नास वर्षे या मंदिराला पूर्ण होत आहेत. सज्जनगडवरचे श्रीधर स्वामी महाराज यांचं वास्तव्य या मंदिरामध्ये होते. भक्त प्रल्हाद महाराज यांचं मंदिर. या ठिकाणीच वरच्या भागामध्ये आद्य क्रांतिवीर वासुदेव बळवंत फडके राहत होते. वासुदेव बळवंत फडके या ठिकाणी राहत असताना ते लहुजी वस्ताद साळवे यांच्या तालमीत जायचे.